नमस्कार मित्रांनो, आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघूया प्रेम आणि क्षमाशीलता. आपल्या अहंकाराला नेहमी समोरच्या लोकांनी, दुसऱ्या लोकांनी आपल्या मनासारखे वागावे असे वाटत असते, पण अंतरात्म्याला मात्र सत्य आणि शांती हवी असते. जेव्हा आपण घृणेला घृणेने उत्तर देतो तेव्हा आपण त्या समस्येचा भाग बनतो, उत्तराचा नाही. आणि प्रेमामध्ये चीड नसते, क्षमाशीलता असते. प्रेम आणि क्षमाशीलता हे अतिशय उच्च दर्जाच्या हाय लेवलच्या एनर्जी आहेत आणि याला आध्यात्मिक स्तरावर किंवा उच्च स्तरावर जाण्यासाठी अतिशय महत्त्व आहे. आपल्याला उदाहरण माहिती आहे, येशू ख्रिस्ताला जेव्हा सुळावर देत होते तेव्हा ते ईश्वराला म्हणाले, हे ईश्वरा, हे लोक काय करतायत यांना माहीत नाही, या सर्वांना माफ कर. तेव्हा इतरांनी आपल्याविषयी काही कसंही वागले, वाईट वागले, त्यांच्याबद्दल आपल्याला जर चीड असेल, संताप असेल तरीही आपण त्यांना माफ करूया. त्यांना क्षमा केली की मग आपणही शांत होतो. जेव्हा समोरची व्यक्ती आपल्याशी खूप वाईट वागतात, आपल्याला त्यांचा राग येतो, द्वेष येतो, तेव्हा ते विचार आपले त्यांच्याविषयीचे आहेत आणि हे विचार आपण सोबत घेऊन जातो आणि शक्तिहीन होतो. तेव्हा आपल्याला दुःखाचा भाग व्हायचा नाही आणि त्यांना क्षमा करायचंय आणि यातून बाहेर निघायचं.